नमस्कार. तर मसाला बनवायचं काम चालू आहे लोणच्याचं. इकडं असं छानपैकी तेल टाकाय टाकले कडकडीत. आपलं जेमिनीचं तेल असतं हो काही, तेलाचा पुडा ओतलाय आपण ह्याच्यात. आणि बाहेर चालू आहे, बाहेर चालू आहे हो का असं मस्तपैकी. आज शेवटच केला ह्यांनी.
हम्म.
हां, शेवटच केला.
कवर ठेवते.
करतील, शेवटच होईल संध्याकाळपर्यंत.
हम्म.
आणि आपल्याला बनवायचं आहे लोणचं. अनुष्काने हो का आता वरचं तर सगळं बुक झाले, तर अनुष्काचं असं तसं लावायचं काम चालू आहे. है ना अनुष्का? लय काम करताय कालच्या धरणं लेकरू. चला तर घेऊया मसाला बनवून. लोणचं कसं घालतात ते पण दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये.
मीठ अजून काय बरं
चाललंय मसाला बनवायचं. काय म्हणते?
इकडं सगळं घेतलं वस्तू. मीठ अजून इथं काय मोहरी का काय आहे?
मोहरी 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 डाळ भेटली नाही ना.
जिरी बारीक करते असं मिक्सर.
चाललंय चाललंय मसाला बनवायचा.
इकडं पप्पा तिकडं.
तर काल ज्या आपण कैऱ्या फोडल्या होत्या त्याचं लोणचं घालायचं चालू काम आहे. इकडं असा मसाला वगैरे सगळं बनवून घेतलेला आहे छानपैकी. घरी हळकुंड तळून बिळून हळद बिळद बनवून छानपैकी. पण राडा बेमापत झालाय बाबा. <laughs> असू दे, आता सगळं सगळं झाल्यानंतर घरात धुवून काढायचे आपल्याला. तर चाललंय असं. इकडं पण हो का त्यांनी काय झालं, त्या माठ आज संध्याकाळी येतील, पण लगेच माठात टाकून जमत नाही. काय म्हणतात ते, ते 2 दिवस माठ पाणी भरून ठेवावं लागतं. तर काय व्हायला हो, पाजरायला ना. हां, मग नंतर मुरायसाठी आणि मग नंतर ते माठात लोणचं भरायचे. तर हो का असं एवढं झाले आहे. आणि अजून हे 2 टप आणि अजून 2 टप होतील कालच्या ह्याचे. तर चाललंय मापाने अंदाजाने सगळं टाकायला मस्तपैकी. मावशीला सगळा मसाला बारीक करून दिला. अनुष्कावर वाळायला टाकते. अजून बाहेर बरंच आंबं फोडून ठेवलेले पुसायचे राहिल्यात फोडी, ते पण काम आपल्याला करायचे.
पप्पा आले.
सुधारायची.
काहीतरी.
चल काढ की गिअर.
कसले आणले दाखवा. अरे वा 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 वा, हळूच.
म्हणजे मी काय बबन, म्हणजे मला कळत नाही.
आपल्याला लोणच्यासाठी. नमस्कार सगळ्यांना.
250 रुपयाला एक दिला.
तर काय आलं आपल्या लोणच्यासाठी माठ आले बघा हो का.
हा,
1 2 3 4 5 6 आणि 7 आणि ही रांजणी.
आणि एक 8 8 म्हणजे 400 किलोचं नियोजन केलं.
हम्म
एका ह्याच्यात 30 किलो लोणचं बसतंय, 3 7 21 आणि ह्याच्यात 100 किलो.
हम्म हम्म हम्म.
आणि आणखी गाडीत आणता येईना, आणखी डेर आणायच्यात, म्हणजे सगळं 20 डेर.
बर, सगळ्यांना असं मस्तपैकी माठातलं लोणचं द्यायचं ना, है की नाही?
हा, आणखी 20 आणलं की 1000 किलोचं नियोजन होतंय.
चाललंय. हम्म. हो हो हो, असू द्या तर.
सगळं नियोजन मी चाललंय आपलं मस्तपैकी. माठातलं लोणचं पाहिजे म्हणल्यावर कसं हळूहळू हळूहळू करत राहायचं जसं.
आता हे आजचा दिवस नाही, पण उद्या संध्याकाळी टाकता येईल माठात, है ना?
हा नाही, आज ही मुरून द्यायचं ना
हां, उद्या दुपारपर्यंत स्वच्छ धुवून हे घ्यायचं, उद्या दुपारनं टाकायचं. तर लोणचं केलेलं दाखवते मी तुम्हाला.
टाकायचं नाही, बाहेरला डेरा जास्त पाणी मुरून द्यायची गरज नाही. ती म्हणला हे काय तसला हलका बिलका नाही.
हां, मस्त आणलं, चॉईस छान आहे तुमची.
अगं ती आपला व्हिडिओ बघतं ती, म्हणजे ती दादा व्हिडिओ बघतं.
हो का?
ती म्हणलं मी विचार करत होतो की हे आता माठ कुठनं नेणार आहे, माठ कुठनं नेणार आहे, आणि मला बघितलं की खुश झालं.
हा का? <laughs>
हा आतमध्ये गेलं, म्हणलं ही डेरा त्याला चांगला आहे, तू साधा घेऊ नको, त्यांनीच दिलं लोणच्यासाठी.
हां, लोणच्यासाठी का? होय, मग त्यांना आता लोणचं नेऊन द्या किंवा त्यांना म्हणा घरी येऊन लोणचं घेऊन जा.
नाही ते म्हणलं की आणखी ती म्हणलं एवढ्याशा डेऱ्याने काय होणार नाही, 2 किलोला 2000ला लय लागतील, असलं रांजून नको म्हणले, डेऱ्यात चांगलं राहतं, डेरच भर म्हणलं.
हम्म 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 हम्म.
काय व्यवस्थित रेटमध्ये देतात आपल्याला, तेव्हा काय अडचण नाही.
बर बर, चालते चालते. चला तर लोणचं केलेलं दाखवते तुम्हाला. अनुष्का लागली ग माझी साफसफाई करायला. हो का, लोणचं केलेलं ते जरा जास्त राडा झाला होता. हो का, काल जे आपण फोडल्या होत्या ना तर टाकल्यात आता. आता हे ह्याला तेल वतायचं राहिले, तेल गरम केलेले हो का. इकडं तेल कडकडीत गरम करायचं, थंड करायचं आणि मग तेल टाकायचं असतं. इकडं तेल, इकडं इकडं पण केलं आहे. आणि खालचा हा जो बॅलर आहे तो बॅलर एक, हा बॅलर एक झाला आहे. तर एवढं कालचं लोणचं झालं आहे आणि एवढंच अजून आज फोडलेलं लोणचं होईल. हा हा हा, जावा जावा, 5 वाजल्यात. तर असं झालंय मस्तपैकी. आता उद्या भरायचं ह्याच्यात डेऱ्यात. इकडं हे असं टाकलंय वाळायला,
300च्या खाली येत होतं, 280च्या खाली येत नव्हतं.
वरती पण टाकलंय.
हा, पण ती म्हणला एका बाईला माझ्यासमोर 300
वरती पण टाकले आणि अजून फोडी राहिल्या तर वाया टाकायच्या. हो का, आता त्या खालच्या ज्या आहेत फोडी त्या साफ करून वरती आणून टाकते. तर आज होते म्हणायचं. आज अजून थोडे राहिलेत आंबे आपले, एक 150 आंबे फोडायचे राहिलेत इथं, ते फोडून घ्यायचे. आज होते म्हणायचं.
आणि हा वाळवाय ठेवा.
हो का.
नाही, हे धुवून वगैरे चांगलं चेक करून गडीभर राहते अर्धा तास.
आणि एवढे आंबे आपले राहिलेत फोडायचे. हे धुवून हे करून ठेवलेत इथं. आणि हो का, आता हे भिजाय टाकलेले धुवून काढायचे, देठ काढायचे आणि त्याचं लोणचं बनवायचं. काय म्हणता मग?
काय नाही चाललंय, स्वच्छता करणं गरजेचं आहे.
टार्गेटच आहे का 2000चं तुमचं?
टार्गेट फिक्स.
टार्गेटच आहे फिक्स.
वरच्या रूम मध्ये फक्त लोणचं दिसलं पाहिजे गेलं, तुला वाटलं पाहिजे नुसतं डेरच डेर वर अडकवलेलं, म्हणजे कसं अशी शिकी असणार गोल येड्यावर, खाली अशी डबल डबल असं डेर असणार आणि सगळं लोणचं.
हां. अरे वा वा वा.
गेल्या वर्षी तुला काय सांगितलेलं कसं,
नाद नाद म्हणजे नादच आहे ना. <laughs>
मग पाड्याला येडं म्हणून खर्च नाही का गेला मी गाडीला, गाडी आणायची रेट केली ह्या लोणच्यासाठी, सगळा खर्च इकडे करायचा मग गाडी आणायची.
हो. बर. <laughs> चालते, असू दे. तो का तिकडं म्हणते नळी जोडा इकडं.
हा हा होय थांबा, झालंय भरलंय.
असू द्या तर. बाय सगळ्यांना. आणू माझी साफसफाई करायला. <laughs> अनुष्काने तो का डेऱ्यांवरती डिझाईन काढायची चालू केली बघा. हो का अनुष्का, दाखव. लय नाद तुला आणि पप्पाला आहे ना ग. डेरा पकड.
नाही पडत मग काय होतं.
स्माइली काढ की का नाही?
स्माईल काढून बघ बाळा एखादं दुसऱ्या डेऱ्यावर.
काढ.
Bye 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 bye. Brush बुडव की कलरमध्ये. तर चला बघा, अनुष्काने तर डेरा रंगवायची तयारी बी केली. अगं बाय बाय बाय.